ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्रीधरा करुणाकरा, जय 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 मयुरेश्वरा, जय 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 मयुरेश्वरा. शेंदूर चर्चित केशरी टीळा, कंठी झळकती मौक्तिक माळा, कटी कसोनी पीतांबर पिवळा, पाशांकुशधर हस्त फणिवरा. जय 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 मयुरेश्वरा, जय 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 मयुरेश्वरा. मंगलमूर्ती बाळा सुरवर मुनिजन पूजित कुशला, विघ्न निवारी श्रमवी सकला, कमल नयन हे मनोहरा. जय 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 मयुरेश.
कल्याण लोकसभा मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे विजयी झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवलीत येत आपला पुत्र श्रीकांत शिंदे यांना शुभेच्छा दिल्या. डोंबिवली मतमोजणी केंद्राबाहेर येत मुख्यमंत्र्यांनी श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन केलंय. तर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आई व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी देखील जल्लोष साजरा केला. लता शिंदे यांनी डोंबिवलीत मतमोजणी केंद्राबाहेर ढोल ताशांच्या गजरात फुगडी खेळत आनंद साजरा केला. यानंतर शिंदे कुटुंबियांनी डोंबिवलीतील गणपती मंदिरात जाऊन आरती केली. त्याचप्रमाणे श्रीकांत शिंदे यांचे आजोबा संभाजी शिंदे यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या. जनतेची कामं करणं हाच शुभाशीर्वाद असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थकांनी देखील दुपारपासूनच डोंबिवलीमध्ये जल्लोष सुरू केला होता. मतमोजणी केंद्राबाहेर ढोल ताशांचा गजर करत आणि गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.